पासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि हार्दिक असं आभार आहे. या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद द्यावे, कारण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogsमध्ये. आणि माझ्यासोबत आता काय नाव सांगा नको, मालकाचंही नको आणि बैलाचंही नको आणि ड्रायव्हरांचं सगळं माहिती आहे. आपल्यासोबत तात्या आहेत आणि ज्या बैलाचं नाव अखंड महाराष्ट्रावर, असा कोणताही किताब ज्या बैलाचं नावावर नाही, सगळे किताब ज्या बैलाचं नाव आहेत असा सुंदर आहे. आणि त्याचे सुंदर ड्रायव्हर म्हणजे सचिन मामा आपल्यासोबत आहेत. आज 2 नंबर झाला वडकीमध्ये. तात्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. तात्या नमस्कार, काय सांगाल आज पुन्हा एकदा तीच दहशत तोच दरारा, आजही फायनलला सुंदर, कसं वाटतंय?
नमस्ते. आता आजचा आनंद फार वेगळा आहे. त्याचं कारण असं आहे की गेले 20 वर्ष झाले मी शर्यती करतो आहे. ते 20 वर्षात मला वडकीचं कधीच फायनल नव्हतं. ते सीमेला पळायला जाताना मामाच्या कानात सांगितलं, आज पण काही करा पण गाडी फायनलला राहिली पाहिजे.
आणि आज सुंदरनं दाखव करून दिलं तुम्हाला,
2 नंबर केला, फायनलला राहिला आणि मामाने ती जिद्द पूर्ण केली.
जसं सांगितलं तसे पूर्ण केलं जाईल.
100%, 100%.
तात्या सुंदरचं आता बोलावं ऐकावं किंवा सांगावं एवढं कमी, पण काय सांगाल आजच्या मैदानातलं म्हणजे गुरुबर नियोजन कसं कसं काय, आजचं गाडी कशी पडली काय सांगाल?
मग हे नियोजन आमचं एक 8 दिवसापूर्वीच झालेलं होतं. मामांनीच केलं होतं, ऋषी असेल आमचा कदम, दोघांनी केलं होतं की तीच गाडी पळूया आपण, आणि छान पळाली गाडी. तो बैलही छान पळाला, दोघांची गाडी पळती.
हो, तर त्या मध्यंतरी आता सुंदर आपला आराम होता, जरा रेस्ट होती, कमबॅक केला आणि ज्या भारतभर ज्या मैदानात चर्चा होती महान भारत केसरी, त्याने एक नंबर करून तुम्हाला एक मोठं गिफ्ट दिलं. आज त्या थारमध्येच तुम्ही मला वाटतं येत आहे, कसं वाटतं तात्या हो?
हा पोरं येतात, आम्ही येतो.
एक ना म्हणजे महाराष्ट्रातलं भारतातलं एक नंबरचं मैदान आणि त्या बैलांना आपलं एवढं नाव दिलं, कसं वाटतं तात्या?
काय त्यांनी आमच्या जीवनाचं सार्थक केलं, त्याच्या पलीकडे अजून दुसरं काय करायला पाहिजे.
तात्या ह्या नादात जर नसता तुम्ही तर एवढं नाव झालं असतं का सुभाष तात्या मांगडे म्हणून?
कशाला झालं असतं, हॉटेलवर काउंटरवर बसलो असतो पैसे मोजत, बाकी काय दुसरं केलं असतं
सुंदर सुंदर सारखा बैल जर लाभला नसता तर.
नाही. बैल ह्याच्या अगोदरही होऊन गेली, पण सुंदर वेगळाच लाभला.
पण सुंदर सुंदरच आहे थोडक्यात तुमचं वाक्य जसं असतं प्रत्येक वेळेस, तुम्हाला कधी नाराज न करणारा.
हो, नाही नाही नाही, कधीच नाही.
मित्रांनो, कधीही मालकाला नाराज न करणारा बैल असेल तर माझ्या मते सुंदर असेल, कारण तात्या प्रत्येक मुलाखतीमध्ये उल्लेख करत असतात की सुंदर बैल हा सुंदरच आहे आणि खरंच सुंदर नावासारखा सुंदर आहे, कारण तो कधीच मालकाला त्यांच्या किंवा त्याच्या सहकार्यांना कधीच नाराज करत नाही. तात्या जाता जाता एक प्रश्न, मग मामांच्याकडे जातो. अखंड महाराष्ट्रभर बैलाला भरपूर चाहते आहेत, आता तुमच्यापेक्षा सुंदरभर जास्त फोटो काढतात लोक, तर आता काय वाटतं एक बैलगाडी मालक म्हणून,
आता काय त्याचं उत्तर सांगू बरं मी?
एवढे चाहते एवढे प्रेम करणारे लोक सुंदरवर?
उत्तर नाही, मग त्या सगळं सर्व चाहत्यांच्याच जीवावरती तो पळतो आहे आणि त्यामुळे त्या लोक सगळे त्याचे चाहते आहेत आणि त्या सगळ्यांचा त्याला आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादानं तो पळतो आहे आणि गुलाल घेतो आहे.
नक्कीच. तर ते आता अजून एक 5 दिवसानंतर एक महाराष्ट्रातलं दुसरं एक यात्रेचं मैदान आहे 8 तारखेला, पुसेगाव हिंद केसरी. जसं तुम्ही आज म्हणला वडकीचा गुलाल नव्हता, पुसेगावमध्ये आपल्याला झालेला आहे.
परंतु म्हणजे त्या ह्याच्याबा झाला नाही, थोडं काय थोडं आपली गाडी काहीतरी प्रॉब्लेम झाले असतील.
हां, नाही नाही,
परंतु यंदा 8 तारखेला आगळं वेगळं नियोजन आहे पुसेगावचं. अखंड महाराष्ट्रभर भारतभर चर्चा आहे मैदानची.
हो,
8 तारखेला आम्हाला सुंदर पुसेगावमध्ये दिसेल का?
तो ऐकतोय की आता
ऐकतोय ना, मग दिसणार.
100%.
मित्रांनो, सुंदर आपल्याला 8 तारखेला नक्की दिसणार. तात्यांनी सांगितलं ऐकतोय सुंदर, आणि खरंच ऐकतो मालकाचा बैल. आता मुलाखत चाललेली आहे, पण त्याचं सुंदरचं पूर्ण लक्ष तात्यांच्याकडे आहे.
हो हो, येतो येतो येताना.
म्हणजे एवढा प्रामाणिक आणि आगळा वेगळा बैल, आणि आगळा वेगळा, आणि त्याचं पाय सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंचाकडे बघणारा महाराष्ट्रातला किंवा पळताना बाजूची गाडी बघणारा बैल असेल तर तो सुंदर असेल. मला नाही वाटत असा भूतो ना भविष्य बैल होईल, कारण सुंदरनं भरपूर तात्यांना नाव दिले. आता जरा मामाकडे येतो, सचिन मामा आहेत आपल्यासोबत. मामा, कसं वाटतं आज गुलाला? तात्यांनी जसं तुम्हाला सांगितलं आज गुलाल झाला पाहिजे, वडकीचा गुलाल नव्हता, यात्रेच्या मैदानचा, पारंपरिक मैदानचा. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
नाही, गाडी आमची पळतीच ती दोन्ही बैलांची. गाडी ठाम पळली गाडी. तात्या म्हणलेलेच सीमेला गाडी पण पळली, फायनलला पण गाडी पळली. फक्त जरा थोडासा नॉर्मल गाडी कमी पळली निकालात. गाडी पळती ही दोन्हीची.
पण आज खऱ्या अर्थानं करून दाखवलं सुंदरनं, सुंदरनं सुंदर केली आणि यात्रेचाच गुलाल घेऊन केली.
नवीन वर्षी सुरुवात सुंदरनं करून दिली. हो
मामा, भरपूर जॉकी आता तात्यांच्या सगळेच आहेत तात्यांच्या सोबत, पण एक बोलत बोलत माझं तात्यांचं बोलणं झालेलं.
हो,
तात्यानं म्हणलं आत्ता चालूमध्ये, दुपारी माझं बोलणं झालं, चालूमध्ये स्पीडमध्ये गाडी आणणारा जॉकी कोण, तर तात्या म्हणले सचिन मामा. काय सांगाल त्याबद्दल? तात्यांनी तुमचं नाव घेतलेलं,
ते तर तात्यांनाच माहीत आहे ना, मला पण काय माहीत नाही. माझ्या जी मला जी हाणायची जमती गाडी ती पद्धतीने मी हाणतो
पण खऱ्या अर्थानं मामा सांगायचं म्हटलं तुमचं स्टार्ट टू एंड गाडी आणण्याचं स्पीड कुठेही कमी होत नाही.
तेवढंच.
काय त्याच्या मागं काय एवढी ऊर्जा कुठून येते तुम्हाला?
नाही नाही, ऊर्जेचा काय विषय नाही. आपण तेवढा प्रयत्न नाही केला तर मग आपल्याला यश कसं यायचं?
नाही, नक्कीच. सुंदर सुंदर बैलाचं काय वैशिष्ट्य सांगाल तुम्ही? आता गाडी आणताय सुंदरची, काय सांगाल वैशिष्ट्य?
त्याचं काय विषय नाही. खालपासून ते शेवटपर्यंत त्याचं वडणं एवढंच विषय, पळणे होच फक्त त्याचा. डोक्यात काय, डोक्यात काय आहे तसलं बघायचं नाही.
बाकी काय लक्ष नसतं दुसरीकडे, बाजूची गाडी कशी पळते ह्याच्यावरच पळणार.
तेव्हा बघतच नाही तिकडं कोण शेजारी पोहतोय का नाही पोहतोय, त्याचं फक्त वडणे एवढंच ध्यान त्याचं.
त्याचं मी एका मैदानात बघितलेलं, बाजूची गाडी त्याला तो चिटकूनच घेत नाही.
नाही, त्याला गाडीची टाकली की विषय सोडायचा, त्यानं एकट्यानं ओढून लावली गाडी.
हे मी त्याचं वैशिष्ट्य बघितलं. ओढून लावणार कोणी असू द्या संघ.
हो, पण आता काय नाही, पब्लिकवर पण तो पळतो, त्यामुळे काय नाही विषय आता.
मामा काय सांगाल, सुंदर एवढा अखंड महाराष्ट्रभर सुंदरनं असं नाराज केलं नाही तात्यांना कुठं?
नाही नाही नाही, सुंदर तर सुंदरच आहे, असा सुंदर होणे नाही.
सुंदर सुंदर आहे ना, कोणी नाही ना.
नाही.
मित्रांनो बघा, मामा स्वतः गाड्या आणतात, मामांचं सुद्धा हेच वाक्य आहे, असं सुंदर होणे नाही. आता आपल्यासोबत आपण या, काय सांगाल? माटी मागं पण आपण खटावमध्ये <laughs>
<laughs> सुंदर ते सुंदरच आहे. सुंदर हा आमचा जीवच आहे.
नेहमी तुम्ही कायम सोबत असता, म्हणजे कायम प्रत्येक मैदानावरती सुंदर बरोबर असता.
सुंदरमुळं मला वेड लागलं बैलगाडाचं.
बर, आज सुंदर प्रत्येक जाईल त्या ठिकाणी सुंदर गोलाला मैदानात असतो.
सुंदर गुलालात आहेत, कायमच गुलाल आहे आमच्या अंगावर सुंदर.
आणि मला वाटतं तात्यांच्यापेक्षा तुमचं म्हणजे तुमचा उल्हास वेगळा असतोय का आनंद तुम्हाला वेगळा असतो?
मग त्या आदल्या दिवशीच आम्हाला बोलायचं उद्या मैदानावर जायचं, आल्यावर इथं कळतंयच की सुंदर आपल्याला आज गुलाल आहे.
बर, नक्की नक्कीच. आज फायनल झाला आज, इथून पुढं पण सुंदरला शुभेच्छा तात्या.
नाही नाही.
नाना या की कुठं आहेत? पुढं नाना या ना. नाना सुद्धा आलेत आपल्या बस आता. नाना या इथं जवळ सुंदरच्या. नाना काय सांगाल, म्हणजे आता तात्या तुम्ही एकाच म्हणजे घरच तुमचं आणि सुंदरने एक मांगडे कुटुंबाचं नाव अखंड महाराष्ट्रभर भारतभर केले, काय वाटतंय?
हां, काय आता काय वाटतंय आता हे सांगण्यापलीकडचंच आहे. एवढा आनंद आमच्यासारखा कोणालाच होत नसेल, एवढा आनंद आम्हाला झालेला आहे आणि आम्हाला कायमच होतोय. आम्ही जिथं जाईन ना ते फक्त आनंदासाठीच येतोय आणि सुंदर आमचा पूर्ण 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 आनंद देतोय आम्हाला.
कुठंच नाराज नाही.
नाही, कुठंच नाराज करीत नाही आणि आम्ही पण नाराज होत नाही, आम्ही पण कधी नाराज होत नाही त्याच्यावरती.
बरोबर. पण जसं नाना सुंदर पळतोय, जसा आम्ही बघतोय किंवा सुंदर जसा मैदानात आहे, तसं मला नाही वाटत की सुंदरनं तुमच्या मांगडे कुटुंबांना कधी नाराज केला असेल की बाबा आज पळला नाही मनासारखा किंवा असं कधीच घडलं नाही.
नाही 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 आणि कधी तसं होत पण नाही आणि आम्ही कधी ते समजत पण नाही,
बरोबर,
कारण तो आमचा जीवच आहे. म्हणजे ते ते काय म्हणजे बोलायचं नाही.
नक्कीच.
आणि इथल्या मैदानामध्ये तुम्हाला सांगायचं, आम्ही गुलाल घेतला आज, एकदम आनंद वाटला, कारण इथं आलं की आम्हाला गुलाल मिळत नव्हता, पण आम्हाला गुलाल मिळाला म्हणजे एक नंबरचाच होता.
बर,
थोड्याशा याच्यासाठी नाही तर फार का थोडेसे एकदम 19-20 बस, नाहीतर आजचा आम्ही एक नंबरचा मानकरी झालो असतो.
थोड्याशा फरकासाठी.
त्यामुळे आम्ही आमच्या अंगावर गुलाल पडला ना आम्ही खुश आहे. आणि आमचं मामा काय बोलायचं नाही, पहिले आले आलेच मामाचं अभिनंदन केलं होतं मी. हो हो,
क्या बात आहे. तात्या, एक जाता जाता शेवटचा प्रश्न, जसं आपण मैदानाचं म्हणतोय किंवा बैलाच्या पळाबद्दल, बैलानं सगळी मैदानं सगळे किताब घेतलेत सुंदरनं, काय वाटतं तात्या? एकही किताब मला वाटतं त्या सुंदरनं सोडलाय. हिंद केसरी असो, महाराष्ट्र केसरी, भारत केसरी सगळं केले.
सगळं सगळं घेतले, सगळं केलं.
आणि काय आता तुमची इच्छा काय अजून सुंदरकडून?
काय आता ह्याच्या पलीकडे दुसरं काय राहिलंच नाही. काय इच्छा आता, तेवढी 8 तारीख राहिले, तेवढी इच्छा पूर्ण झाली मी झाली.
सगळं करून तुम्हाला दिलेलं आहे सुंदरनं. नक्कीच.
आम्हाला आनंद देतोय बस, एक नंबर आहे की आम्हाला आनंद देतोय.
आणि
आम्ही कुठल्या तरी मैदानात गेलो ना आम्हाला ते पुरापूर आनंद देतोय बस बस.
नक्की नक्की ना. तर तात्या माझ्याकडून बाळूमामांच्या चरणी आणि सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना की या नंदी महाराज तुमचा सुंदरनं जसं अखंड महाराष्ट्रभर नाव केले, पुसेगाव मैदानाला सुद्धा फायनलला राहू आणि आम्ही पुसेगाव मैदानात तुमची मुलाखत घ्यायला येऊ, ही सदिच्छा बाळूमामा चरणी आणि सेवागिरी महाराजांच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो.
चालते,
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय.
धन्यवाद धन्यवाद.
बाळूमामांच्या नावानं सांग बेटे.